नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शेतजमिनीच्या फाळणी नकाशासाठी लाच मागून लाच स्वीकारल्याप्रकरणी कागल इथल्या भूमी अभिलेख कार्यालयातील शासकीय दप्तरबंद वर्ग 3 कर्मचारी शिवराम कृष्णा कोरवी याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. तक्रारदार यांनी शेतजमिनीची मोजणी करून घेण्यासाठी शेजारील गट नंबरचा फाळणी नकाशा आवश्यक असल्याने कागल इथल्या भूमी अभिलेख कार्यालयात रीतसर अर्ज केला होता. अर्जाच्या अनुषंगाने आरोपी शिवराम कृष्णा कोरवी यांच्याकडे फाळणी नकाशाची मागणी करण्यात आली असता त्यांनी नकाशा देण्यासाठी 1000 रुपये देण्याची मागणी केल्याचे तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणी तक्रारदाराने कोल्हापुरातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर लाच मागणी झाल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सापळा लावण्यात आला होता. पंच साक्षीदारांच्या उपस्थितीत आरोपीने 1000 रुपये लाच स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. या प्रकरणी आरोपी शिवराम कृष्णा कोरवी यांच्याविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अपर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या पर्यवेक्षणाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पथकाने केली. दरम्यान नागरिकांच्या लाचेच्या किंवा अपसंपदेबाबत तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1800 22 20 21 किंवा 1064 यावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.